माझ्या लेकरांचीच अडचण होते का तुम्हाला? म्हणजे लेकर आहेत म्हणून मला संत म्हणत नाही ना? मग असं करतो काय, 2 मिनिटं फक्त लक्ष द्या. काय उचलले लेकर पटापटा, समोर विहीर होती, विहिरीतच टाकून आले माघारी. आता म्हणाल का संत? महाराज म्हणत नव्हता ना मला लेकर पाण्यात टाकली. आता आता कसला साधू, गोरी गोमटी 3 लेकर पाण्यात टाकली, मारली लेकर, खुशाली येऊन म्हणतो संत जा, मानत नाही तुला. असं करा, मला माना नाही तर मानू नका, पण कमीत कमी एक तरी करा. काय कधी नवं आलाय तुम्ही आमच्या गावात, या गरीबाच्या हातचं 2 घास खा. तुझ्या हातचं अरे सुतक पडलं, 3 लेकरं मारली, पाण्यात टाकून दिली आणि मेलेली पोरं घेऊन खुशाल म्हणतो वय आमच्या दारात जेवून जा. म्हणजे मुलं विहिरीत टाकली म्हणून जेवत नाही ना, आणि लेकरं बोलवून आणली तर ते कसं शक्य आहे? घरातल्या पोरांना हाक मारावी तशी मोठ्यांना हाक मारावी. बाहेर आले, अरे काशीचा ब्राह्मण आपल्या दारात आला आणि आपल्या दारातनं बिगर जेवता निघाला. उपवासी जाऊ द्यायचं नाही, तुम्ही मेलाय म्हणून उपाशी जातो, जिवंत व्हान बाहेर या. घरातनं पोरं बाहेर यावी तशी लेकरं पटापटा पटापटा विहिरीत वर आली. दृष्टांत संपला. स्वतःची लेकरं विहिरीत ढकलण्या इतकी संसाराची ज्याच्याजवळ अनासक्ती आहे आणि मेलेले पोरं जिवंत करायची ज्याच्याजवळ दैवी शक्ती आहे त्यांना संत म्हणतात. हे लक्षात राहू द्या. संत नवती जगा मानसाच्या सारिखे,
मानसाच्या सारिखे,
हा संत नवती जगा मानसाच्या समुद्र नदी मोहे मामाचं भजन रंगात आलं. कधीतरी एखाद्या उंच झाडावरती सरसर सरसर चढावं, मातीचा बोकना घ्यावा, तोंडामध्ये सारावा.
मायाप्पांना दया आली. सुंदरा कुठं सत्यवाना, लेकराची लक्षणं काही बरी नाहीत. माती खात, झाडावर चढत, काट्यावर झोपतय, काट्याची फांजर टाकतय आणि हीच माझी गादी आहे म्हणून त्याच्यावर झोपते. आपला भैरू बी तसा नाही, भीमा पण तसा नाही ग, पण बाळाप्पाची लक्षणं नीट नाहीत. बेळगाव जिल्ह्यात चिकोडी तालुक्यात अकोळ नावाचं गाव. काय केलं पाहिजे, काय करायचं ना करायचं तो भाग निराळा, पण पोरगा कामात न जाईल. साधूची लक्षणं जर समाजाला कळली असती ना तर साधूला चमत्कार दाखवायला वेळच मिळाला नसता. सद्गुरू संत बाळूमामा जर वयाच्या 5व्या वर्षीच आई वडिलांना कळले असते, मामांना चमत्कार करावे लागले असते का? त्यांच्याकडून जगाचं चांगलं झालं असतं का? माफी मागून बोलतो मी. संत ओळख दाखवत नाही. असं करा, चंदूलाल शेटजीच्या इथं कामाला ठेवा पोरगा, का तिथं राहिलं म्हणजे सुधरल. बाळूमामा मनातल्या मनात हसले. बापा काय आई जाशील का रे? जातो की. गुरं राखायला जायचं तुला. मामा मनात म्हणजे आई अगं त्याच्याकरता तर जन्म दिलाय देवा, हेच माग राहिलं होतं फक्त. सगळ्याचा सांभाळ झाला, या मुख्या जनावरांचा कोण सांभाळ करेल? अगं त्याच्यासाठी तर जन्म आहे माझा. आनंदाने निघाले. आणि दररोज जसा कृष्ण गाई सांभाळायचा तसे सद्गुरू संत मामा बाळू मामा जनावर सांभाळायचे. गाई सांभाळाव्यात, जनावर सांभाळावी. चंदुलाल.